नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय खमंग, चवदार आणि झटपट होणारे टी टाईम स्नॅक्स पाहतोय. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे स्नॅक्स, छोटे मुलं तर कुरकुरे म्हणून हे खाऊ शकतात, इतके खमंग आणि चवदार होतं आणि करायलाही बिलकुल जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघू शकता किती खुसखुशीत आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे. एकदम भरीव असं असताना सुद्धा एकदम सॉफ्ट बिलकुल झालेलं नाही, तर कुरकुरीत असं आहे. तर हे रेसिपी पाहिल्यानंतर नक्कीच ट्राय करा. कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे फुल भरून. याच्यामध्ये पाव चमचा काळी मिरी टाकून घ्यायची आहे. काळी मिरी थोडीशी ओबडधोबड अशी कुटून घ्यायची. हे खारं जे बनवतोय आपण याची चव एकदम छान अशी लागते. आता ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, असा हातावर कुस्करून टाकून घ्यायचा आहे. हे पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बाजूला करून घेऊया आणि ह्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथं आपण 1.5 ते 2 पळी तेल घ्यायचं आहे आणि वाटीनं म्हणाल तर पाव वाटी तेल आपल्याला इथं लागणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे बरोबर पाव वाटी तेल घेतले आणि मोठ्या पळीनं म्हटलं तर 2 पळी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामध्येच पाव वाटी पाणी पण ॲड करायचं आहे. आता याच्यामध्ये बरोबर पाव चमचा पापडखार टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे आणि 2 चुटकी खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचा नाही. तर आता हे पूर्ण टाकून घेतल्यानंतर आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. छान असं हे मिक्सरला फिरवून घेतलं. हे बघा अशा प्रकारे हे लिक्विड तयार झालेलं आहे. आता आपण जे बेसन पीठ तयार करून घेतलं होतं त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. तर अगोदर आपण पाव वाटी पाणी घेतलं होतं, आता आणखीन याच्यामध्ये पाव वाटी पाणी टाकून परत हे मिश्रण असं ढवळून घेऊन परत ह्याच्यात ॲड करायचं आहे. तर आहे ते टाकलेलं पाणी याच्यात अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे आपण वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता इथं तेल थोडंसं वाटीला लागतं, त्यामुळे इथं व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला थोडंसं घट्टसर पिठाचं जरी करायचं असेल तरीही चालतं. आता इथं आणखीन पावपेक्षा थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. साधारण पोहे खायच्या चमच्याने 2-3 चमचे, म्हणजे अर्धी वाटी आणि 2 ते 3 चमचे पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला याच्यात पाणी टाकायचं नाही आहे. हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला मुरत वगैरे ठेवायचं नाही, तर पटकन आपण लगेचच हे बनवायला घेणार आहोत. फक्त एकजीव असं हे व्यवस्थित करायचे. मीठ थोडंसं चेक करायचं आहे बरोबर आहे का ते, पण एकदम परफेक्ट हे प्रमाण होतं, ना कमी होतं ना जास्त होतं. पावसाळा म्हटलं की मुलांना असो की मोठ्यांना पाऊस पडत असताना काही ना काही छान असं खावंसं वाटतं. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जर बनवून ठेवलं तर चहासोबत सर्वजणच खातील, इतकं मस्त आणि खमंग असं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, एकजीव पण झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. म्हणजे शेवग्यामध्ये आपण हे मिश्रण भरेपर्यंत तेल व्यवस्थित गरम होतं आणि मोठ्या शेगडीवर किंवा मोठ्या गॅसवर लो फ्लेमवर आपल्याला हे तेल गरम करून ठेवायचे किंवा मीडियम गॅसवर हे गरम करायचं आहे. आणि जर का तुम्हाला छान असं त्याची तार व्यवस्थित पाहिजे असेल तर थोडंसं घट्टसर पीठ तयार करून घ्यायचं. अर्धी वाटीलासुद्धा कमी पाणी घ्यायचं, म्हणजे ते थोडंसं घट्टसर होतं. इथं थोडं सैलसर ठेवलेलं आहे मी, म्हणजे खुसखुशीत होतं आणि चवीलासुद्धा भन्नाट असं होतं. छोटे मुलं असो किंवा वयस्कर व्यक्तीसुद्धा हे खाऊ शकतात. आता हे ह्या शेवग्यामध्ये टाकून घेऊया. तर हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित भरून घ्यायचं, म्हणजे हात खराब होत नाही किंवा असं वेस्ट जात नाही हे पीठ. तर एक वाटी पिठामध्ये पूर्ण हा शेवगा भरलेला आहे. तर हा शेवगा तुम्हाला ऑनलाईन मागवायचा असेल तर तुम्ही मीशोवरून किंवा ॲमेझॉनवरून सुद्धा मागवू शकता. जास्त महागसुद्धा नाही, रिजनेबल प्राईजमध्ये भेटतो. यांनी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला तयार करता येतात. खूप साऱ्या पाट्या आहेत, तर तुम्ही मागवू शकता. थोडंसं घट्ट पीठ केलं तर पण तुम्हाला पाहिजे असेल तर तसंही घट्ट पिठाचं बनवू शकता. अगदी सैलसर पीठ केल्यामुळे सहज हे तेलात सोडता येतं. अशा प्रकारे टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथं लो फ्लेमवरच हे तळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी खुसखुशीत असं होतं, जसं की आपण शंकरपाळे तळतो किंवा शेव तळतो तशा प्रकारे. फास्ट गॅसवर जर तळाय जाल तर पटकन वरतून तळल्या जाईल, मध्ये कच्चं राहील आणि कुरकुरीतपणा त्याला येणार नाही. त्यामुळे मोठ्या गॅसवर किंवा मोठ्या शेगडीवर लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता इथं जोपर्यंत जास्त ओलसरपणा याच्यामध्ये आहे तोपर्यंत फास्ट असे बुडबुडे निघतात. जसं जसं हे स्नॅक्स तळेल तसं तसं हे बुडबुडे जे आहे ते कमी होतात. तर बघू शकता याच्यातले बुडबुडे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. आणि जर का तुम्हाला असंही नाही कळलं तर एखादा थोडासा तुकडा बाहेर काढायचा आणि ते थंड करून खाऊन पाहायचा, तोपर्यंत लो फ्लेम करायची, म्हणजे आपल्याला कुरकुरीत झालं आहे की नाही हे कळतंय. पण जेव्हा बुडबुडे बऱ्यापैकी कमी होतील तेव्हाही आपलं छान कुरकुरीत होईपर्यंत तळलेलं असतं. आता थोडासा मोठा गॅस करून आपण हे काढून घेतले, लगेचच दुसरे बॅच टाकून घ्यायचे. अगदी बराबर हे करून होतं, जास्त वेळ लागत नाही. पण बिलकुल मोठा गॅस करायचा नाही, लो फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि टाकून झालं की लगेच पलटून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूने एकसारखं हे तळल्या जातं. अशाच प्रकारे हे सर्व आपण करून घेऊया. तर बघू शकता एक मोठी प्लेट भरून आपलं हे स्नॅक्स तयार झालेलं आहे, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असं. तर हे तयार झाल्यानंतर थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर एखाद्या बटर पेपरमध्ये पॅक करून कॅरीबॅगमध्ये ठेवून एखाद्या डब्यामध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे ते कुरकुरीत असं राहतं. आत्ताच सध्या पाऊस पडतोय त्यामुळे हवेत गारवा असल्यामुळे वरती जर असंच ठेवलं तुम्ही तर ते नम पडेल त्यामुळे. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. तर आजची ही झटपट होणारी टी टाईम स्नॅक्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.